चला तर आत्ता सध्याची तुमची करंट फिलिंग काय आहे, करंट एनर्जीज काय आहे ते आपण चेक करूया. सध्या तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये आहात ते एनर्जीज चेक करूया. ओके, कोणत्या एनर्जीजमध्ये आहात तुम्ही? ओके, करंट एनर्जीज आपण तुमच्या इथे चेक करतोय. काय मेसेज येतोय बघूया आपण.
वो यार खाना ही थोड़ा बंदोबस्त हुआ था, मैं नहीं दे रहा हूँ। वो बंदा
ओके,
नहीं है। अच्छा ठीक है, नहीं है।
करंट एनर्जीज, ओके,
नहीं है तो सर कैसा कौन मिला है? ठीक है भाई, एक काम करते हैं, दिखाओ मेरे पास और कोई है क्या बंदा अच्छा है, इसने नीचे देखकर मारा था। अरे चल यार।
आणखीन काय मेसेज येतोय का आपण चेक करूया. करंट एनर्जीज आज आपण चेक करतोय तुमची. ओके, काय मेसेज आणखीन येतात आहे का चेक करूया.
ये बड़ा बना ये थोड़ा
ओके,
नहीं यार, भाई वो बढ़ता है।
आणखीन एक मेसेज घेऊया.
यस यस, मेरा फिर से गया, ये फिर से गया। यार पीली स्किल हो गया, मैं नहीं जाता। ये आर्मी को भी दिखा दूंगा पहले बार, ये काम आएगा फिर।
ओके, कार्ड मी हे केलं वाटतं.
किसका घर बॉर्डर होता है, ये थोड़ी भी बहुत है, वो बड़ा घर है, उसका बॉर्डर। हाँ ये सही है।
ओके, बर्डन खूप आहे तुम्हाला आत्ता सध्या. काही फायनान्शियली पण थोडं लॉसमध्ये आहात तुम्ही. फायनान्शियली थोडासा प्रॉब्लेम आहे असं मला वाटतंय. बऱ्याच गोष्टी तुमच्या पुढे आहेत, पण जरा लक्ष द्या. तुमच्याकडे एखादी अशी एखादी संधी, एखादा चान्स एक येऊ शकतो तुमच्या लाईफमध्ये, जो तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये अचीव करायचा आहे आणि त्याच्यावर वर्क करायचं आहे तुम्हाला. फायनान्शियली थोडीशी ग्रोथ कमी आहे तुमची फायनान्शियली तशी बघायला गेली तर. ओके, आणि जेही काही आत्ता तुम्ही विचार करता, जेही सडनली आत्ता सध्या तुमच्या डोक्यामध्ये जो विचार चालला आहे त्याच्यावर वर्क करा, कारण ते फुल प्रूफ होणार आहे. आणि जास्त टेन्शनमध्ये राहू नका, कोणत्या गोष्टीचे जास्त करून लोड घेऊ नका. ओके, जास्त पेनफुल सिच्युएशन होईल असं काही काही लाँग गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आहेत, मग रिलेशनशिपमध्ये असेल किंवा कामामध्ये थोडे लाँग गोष्टी आहेत तुमच्या लाईफमध्ये, अजून थोडेसं चालणार, अजून थोडीशी दिसते तशी मला एनर्जीज तुमच्या, काही लाँग गोष्टी अजून तुमच्या लाईफमध्ये राहतील असं वाटतंय. आणखीन एक मेसेज चेक करूया आपण. ओके, फायनान्शियली जो थोडासा, ओके, येस, छान आहे बॉटमची पण एनर्जी. मॅजिशियनचं कार्ड आहे, तर मॅजिशियनचं कार्ड आहे, बॉटमची एनर्जी छान आहे. बॅलन्स करा. तुमच्याकडे जेही काही फायनान्शियली थोडासा तुमचा काही प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये थोडासा आणखी तुम्हाला बॅलन्स थोडासा करावा लागणार आहे. थोडासा आणखीन हार्डवर्क किंवा लाँग टाईममध्ये काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आत्ता सध्या चाललेल्या आहेत. ओके, थोडीशी एक थकावट आहे तुम्हाला आणि त्या गोष्टी ठीक व्हाव्या असं पण तुम्हाला डेफिनेटली वाटतं. एंजल कार्डमध्ये आणखीन आपण चेक करूया, एंजलिक मेसेज काय येतात आहे तुमच्यासाठी चेक करूया.
भाई मैं भी नहीं लेता।
सध्याची करंट एनर्जी आहे तुमची, सध्या ह्या एनर्जीमध्ये सध्या आहात. बघा, तुमच्याशी जर हा मेसेज रेझोनेट झाला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Okay, thank you so much. एक मेसेज घेऊया एंजलचा. एंजलचा काय मेसेज आहे तुमच्यासाठी चेक करूया. Angel, provide this message please my viewers. माझ्या व्ह्युअर्ससाठी काय मेसेज आहे का, प्लीज प्रोव्हाइड करा. काय मेसेज असेल तर प्लीज प्रोव्हाइड this message. काय मेसेज असेल तर प्लीज प्रोव्हाइड करा. ओके. तुम्हाला जर मदत लागली कोणा अशा व्यक्तीची ज्याच्यामुळे तुमची सिच्युएशन थोडीशी व्यवस्थित होईल, तर हेल्पफुल पीपल लिहिले. तुम्हाला गरज लागली अशा कोणाच्या व्यक्तीची तर डेफिनेटली घ्या, किंवा कोणीतरी तुमच्या अशा लाईफमध्ये येणार आहे जे तुमचं श तुमच्या अडकलेल्या गोष्टीचं सोल्युशन बनणार आहे तुमच्या लाईफसाठी. ओके, असं कोणी ना कोणी तरी डेफिनेटली तुमच्यासाठी येणार आहे, असं काहीतरी मेसेज आहे. ओके, आपण डिवाइन मॅसेज तुमच्यासाठी, युनिवर्स मॅसेज काय येतात ते चेक करूया आपण. युनिवर्सचे मॅसेज पण आपण चेक करूया तुमच्यासाठी काय येतात आहे का. हा मेसेज जर तुमच्याशी रेझोनेट झाला तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. खूप जणांची अशी सिच्युएशन आहे ज्याच्यामध्ये थोडं अडकल्यात, लाँग टाईम काही गोष्टी चाललेल्या आहेत, स्ट्रेसफुल गोष्टी चाललेल्या आहेत, परत थोडंसं फायनान्शियली पण थोडा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामध्ये थोडा बॅलन्स चालला आहे तुमचा करायचा, की फायनान्शियली कसं ग्रोथ कराल किंवा आणखीन कसं वाढेल त्याच्यामध्ये थोडासा तो विचार तुमचा चाललेला आहे. ओके, तुम्हाला इलेवन कुठे दिसत असेल, ट्रिपल इलेवन दिसत असेल, वन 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 दिसत असेल तुम्हाला. You are supported with divine timing, हे परफेक्ट टायमिंग आता तुमच्यासाठी आलेलं आहे. ज्याही गोष्टी तुमच्या स्टॉप झालेल्या होत्या किंवा रुकलेल्या गोष्टी होत्या तुमच्या लाईफमध्ये, त्या आता हळूहळू रिमूव्ह होणार आहेत आणि नवीन गोष्टी आणि एक परफेक्ट डिवाइन टायमिंग तुमच्यासाठी आता सध्या तरी आलेलं आहे. डिवाईनने स्वतः तुम्हाला साईन दिलेला आहे, एक परफेक्ट टाईम तुमच्यासाठी आलेला आहे. Life is sweet, be smile. नेहमी स्माईल करा, नेहमी खुश राहा, नेहमी हॅपी राहा तुमच्या लाईफमध्ये. ओके, असं डिवाइन सांगतात आहे स्वतः तुम्हाला, एंजल तुम्हाला सांगतात आहे नेहमी. अरे दोन कार्ड आले का? ओके, You make a different yourself proud. म्हणजे तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात आणि तुम्हाला त्याच्याबद्दल अभिमान वाटतं आणि वाटला पण पाहिजे. कारण कसं आहे की इतरांच्या गोष्टी आपण म्हणतो ना, सेम करण्यापेक्षा आपण वेगळं काहीतरी डिफरंट करणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच काही साईन आहे तुमच्यासाठी. ओके, वेगळे आहात तुम्ही, इतरांपेक्षा वेगळे आहात. त्याच गोष्टी त्याच ह्याच्यामध्ये राहणं तुम्हाला डेफिनेटली आवडत नाही आहे. Let's go and trust love comes. कोणाच्या तरी लाईफमध्ये एक छान असं काहीतरी येणार आहे, लव कोणी क कोणीतरी एंटर करणार आहे, काहीतरी येणार आहे असं जे तुम्हाला परिपूर्ण तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली करू शकतं. आणि ट्रस्ट ठेवा युनिवर्सवर. ओके, बऱ्याच गोष्टी ज्या तुमच्या लाईफमध्ये, ही करंट एनर्जी आपण चेक केलेली होती तुमच्यासाठी. ओके, ही करंट एनर्जी ट्वेंटी फोर अवर्ससाठी पण किंवा फोर्टी एट अवर्सपर्यंत पण ही चालू शकते करंट एनर्जीमध्ये. ओके, तर तुमच्यासाठी आत्ताचा हा मेसेज होता. मला मेसेज कसा वाटला मला डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. Okay, thank you so much.
आगे आले भाई भगवान।